नमस्कार मंडळी, रिमझिम पाऊस चालू असला की आपल्याला काहीतरी चमचमीत टेस्टी पदार्थ खाण्याची इच्छा करतेच, चहासोबत किंवा मधल्या वेळेस. आणि समोसे असले तर खूपच भारी मजा वाटते. पण हॉटेल सारखे समोसे घरी बनवताना चुकतातच. एकतर ते तळले जात नाहीत, म्हणजे समोशावर बबल्स येतात व समोशाची भाजी सुद्धा टेस्टी बनत नाही व समोसेही खुसखुशीत बनत नाही. आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला खुसखुशीत व बिना तेलकट समोसे बनवायचे असतील, म्हणजेच की तेल न पिणारे समोसे बनवायचे असतील, एकदम हुबेहूब रस्त्यावरच्या गाडीवरच्या सारखे, तर ही रेसिपी एकदा नक्की बघा, शेवटपर्यंत बघा, सबस्क्राईब करा रेसिपी आवडल्यास आणि एक लाईक नक्की द्या. आणि शंभर टक्के सांगतो, एकदा ही रेसिपी बघितल्यास तुमच्या चुका सुधारतील. चला तर मग सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वात अगोदर आपल्याला समोसासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मोठंसं परात घ्यायचं आहे आणि ह्या परातीमध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ही झाली एक वाटी, ही झाली दुसरी वाटी. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की चारशे ग्राम गव्हाचं पीठ आहे, म्हणजे एक वाटीचं माप दोनशे ग्राम आहे. तुम्ही अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने माप घेतलं तरी काही हरकत नाही, कारण की माप परफेक्ट निघालं की रेसिपी चुकण्याची जरा सुद्धा शक्यता नसते. आता ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. म्हणजेच की असं समजा दोन कपसाठी आपल्याला अर्धा कप रवा पाहिजे, म्हणजे चारशे ग्रामसाठी शंभर ग्राम रवा पाहिजे. आता ह्या पिठामध्ये आपण ना तूप वापरणार आहे ना तेल वापरणार आहे. ह्याच्यामध्ये आपण दोन लहान क्यूब बटर वापरणार आहोत, म्हणजेच की तीस ते पस्तीस ग्राम आपल्याला बटर पाहिजे. आणि वितळवलेलं बटर नाही पाहिजे बरं का, जसं आपण बाजारामधून आणलेलं आहे तसंच वापरायचं आहे. आणि ह्या बटरला ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. त्या अगोदर इथे आपल्याला दोन जिन्नस वापरायचे आहेत. चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि एक चमचा ओवा वापरायचा आहे. आता चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना अगोदर एकजीव करायचा आहे. बटरला सुद्धा असं चोळून चोळून एकजीव करा, चांगल्या प्रकारे पिठाला लागायला पाहिजे. तुम्हाला मैदा वापरायचा असेल, म्हणजे हे समोसे मैद्याने बनवायचे असतील, जितक्या क्वांटिटीमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तितक्याच क्वांटिटी तुम्ही मैदा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन वापरायचं आहे. तुम्हाला रवा वापरण्याची काहीच गरज नाही. रवा वापरलाच तर दोन ते तीन चमचे तुम्ही रवा वापरू शकता आणि गरम तेल तुम्ही ह्याच्यामध्ये दोन चमचे वापरू शकता मैद्याचं बनवत असाल तर. असं चांगल्या प्रकारे अगोदर आपल्याला बटर एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व पिठाला चांगल्या प्रकारे लागायला पाहिजे म्हणून असं चोळून चोळून एकजीव करायचं आहे. तर मंडळी, असं चोळून चोळून ह्याच्यामध्ये बटर मिक्स केलेलं आहे. आणखीन मला दहा ते पंधरा ग्राम ह्याच्यामध्ये बटरचा तुकडा लागला, म्हणजे जवळपास सुरुवातीपासून टोटल पन्नास ग्राम बटर लागलेला आहे. तुम्ही तूप वापरत असाल तर चार चमचे ह्याच्यामध्ये तुम्ही तूप वापरू शकता आणि ते सुद्धा तुम्हाला गरम करायचं नाही, जसं बटर वापरलेलं आहे तसंच तूप वापरायचं आहे. हां, तेल वापरत असाल तर तुम्ही चार ते पाच चमचे तेल वापरू शकता, त्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि मी जितकं तुम्हाला प्रमाण दाखवलेलं आहे तितकं प्रमाण घ्यायचं आहे. प्रमाणापेक्षा जास्त बटर किंवा तूप वापरला तर ह्याला तेल पकडणार, म्हणजे समोसाला तेल पकडण्याचे जास्त चान्सेस आहे. आणि पाहू शकता अशी मूठ वळून बघायची आहे, परफेक्ट अशी मूठ वळली गेलेली आहे, म्हणजे परफेक्ट असं ह्याच्यामध्ये बटर पडलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, असं शिपडून शिपडून पाणी वापरा.
आपल्याला हे पीठ सैल बनवायचं नाही, आपल्याला हे पीठ घट्ट बनवायचं आहे. तुमचे समोसे अगदी बाजारसारखे एकदम खुसखुशीत पाहिजे असतील, कुरकुरीत पाहिजे असेल तर हे पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. अजिबात ह्याला सैल मळायचं नाही किंवा रोज आपण चपातीसाठी कणिक मळतो ना तसं सुद्धा मळायचं नाही, एकदम घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपण पाहू शकता मंडळी, परफेक्ट असं आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला भिजत ठेवायचं आहे, कारण की रवा वापरला आहे आपण. रवा चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी ह्याला किमान आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटं तर झाकण लावून ठेवायलाच पाहिजे, नाहीतर अर्धा तासापर्यंत आपण असंच झाकण लावून ठेवू, जेणेकरून रवा चांगल्या प्रकारे फुलेल आणि पीठ एकदम परफेक्ट सेट होणार. तर मंडळी, जोपर्यंत पीठ सेट होते तोपर्यंत आपण समोस्याला लागणारा सिक्रेट मसाला बनवून घेऊ. म्हणजे समोस्याची भाजी ज्या पद्धतीने टेस्टी होते, जसे हॉटेलमधल्या समोस्याची भाजी किती टेस्टी होते तशीच टेस्टी बनवायची आहे तर हा मसाला बनवणं फारच गरजेचं आहे. एक नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे किंवा कढाई घ्या, त्यामध्ये आपल्याला दीड चमचे बडीशोप घ्यायचे आहे. पोहे खायच्या चमच्याने दीड चमचे बडीशोप, दोन चमचे अख्खे धने, दीड चमचे जिरे आणि आठ ते दहा काळी मिरी. आता ह्याला आपल्याला गॅसला मंद आचेवर करून एक ते दीड मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ परतून घ्यायचं नाही. जास्त वेळ परतवला तर मसाल्यामध्ये करवटपणा निर्माण होईल आणि मग भाजी आपली टेस्टी होणार नाही. म्हणून फक्त आपल्याला मिनिट दीड मिनिट गॅसला मंद आचेवर करून हलकासा सुगंध दरवळायला लागला तेव्हा हे मसाले आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर मंडळी, आपण पाहू शकता मिनिट दीड मिनिट असं पॅनला आपल्याला गोल गोल फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला ओव्हर कुकिंग नाही व्हायला पाहिजे, परफेक्ट असे भाजले जायला पाहिजे. हलकासा सुगंध दरवळतोय. आता ह्या वेळेस गॅस बंद करायचा आहे आणि ह्या मसाल्याला एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचा आहे. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाला की मिक्सरच्या लहानशा भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्या मसाल्याला आपल्याला बारीक एकदम वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, मगच भाजीची टेस्ट एकदम अप्रतिम येणार. मसाला वाटून झाला की याला एका बारक्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पाहू शकता मंडळी, इतका जाडसर वाटून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त जाडसरही नाही आणि जास्त बारीकही नाही, मध्यम टाईपमध्ये ह्याला वाटून घ्यायचा आहे. आता ह्या मसाल्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू आणि ह्याच भांड्यामध्ये आपल्याला आणखीन एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि दोन इंच आलं घ्यायचं आहे आणि ह्याला सुद्धा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता असं आपल्याला मिरची आणि आलं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला मिक्सरला वाटून घ्यायचं नसेल मिरची आणि आलं तर मिरचीला एकदम बारीक कापून घ्यायचं आहे आणि आलं तुम्हाला किसून घ्यायचं आहे. समोसाच्या भाजीमध्ये लसूण नाही टाकत, तुम्ही वाटलंच तर दोन ते तीन पाकळ्या लसूण सुद्धा वापरू शकता. चला तर मंडळी, आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे भाजी बनवण्यासाठी आपल्याला एक ते दोन मोठ्या पळ्या तेल घ्यायचं आहे, म्हणजे पोहे खायच्या चमच्याने सहा चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थितपणे गरम झालं तर गॅसला आपल्याला मंद ठेवायचं आहे आणि आपल्याला मिरचीचं वाटण बटव बनवलं होतं ना ते याच्यामध्ये टाकायचं आहे.
आणि चांगल्या प्रकारे ह्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तुम्हाला वाटण बनवायचं नसेल तर मिरची आणि आल्याला एकदम बारीक कापून घ्या किंवा आलं किसून घ्या आणि मिरचीला एकदम बारीक कापून घ्या. असं काही सेकंद परतवून झालं की मिरचीचा आणि आल्याचा कच्चेपणा निघून जातो. आता आपल्याला बनवलेलं वाटण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे संपूर्ण आणि ह्या वाटणला ह्या मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. परतवून घेत असताना गॅसला अजिबात मोठा करायचा नाही किंवा मध्यम करायचा नाही, नाहीतर मसाला जळणार आणि भाजीची चव एकदम करवट येणार, भाजीची चव संपूर्णपणे बिघडून जाणार. आपल्याला मिनिट दीड मिनिटच परतवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त वेळ परतवायचा नाही, गॅसला मंद आचेवर करून. असं मिनिट दीड मिनिट ह्याला परतवून घेतलं की ह्यांचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो. आता इथे आपल्याला मॅश करून ठेवलेले बटाटे या कढाईमध्ये म्हणजेच की पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे. हे मी सहा बटाटे घेतलेले आहेत आणि हाताने मॅश करून घ्यायचं आहे, किसून नाही घ्यायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की सातशे ग्राम इतकं बटाटे आहे, अर्धा किलोपेक्षा दोनशे ग्राम जास्त आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक कप फ्रोझन वाटाणे वापरायचे आहे. तुमच्याकडे फ्रोझन वाटाणे नसतील तर तुम्ही ताजे मटार वापरू शकता. ताज्या मटारला तुम्ही दोन ते तीन मिनिटं पाण्यामध्ये गरम करून घ्या, म्हणजे ह्यांना बॉईल करून घ्या थोडंसं मीठ टाकून. आता ह्यासोबतच चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा आमचूर पावडर. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि जवळपास दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीची भाजी आहे, फक्त तुम्हाला काही वाटण आणि मसाले वापरावे लागणार. पण तुम्हाला जो स्टार्टिंगला मसाला दाखवला ना भाजून, तो मसाला बनवणं फारच गरजेचं आहे. त्या मसाल्यानेच या भाजीला चांगली चव येते. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज मंडळी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी पाहू शकता दोन ते तीन मिनिटापर्यंत भाजीला चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा केलेला आहे आणि भाजी चांगल्या प्रकारे फ्राय सुद्धा झालेली आहे. असं एकदम खालतून आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला चांगल्या प्रकारे बटाट्याला लागायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेली भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घ्यायचं आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. गॅस बंद सुद्धा करायचा आहे. भाजीचा रंग हुबेहूब हॉटेल स्टाईल समोस्याचा भाजीचा रंग कसा असतो हुबेहूब तसाच आलेला आहे, कारण की मी तुम्हाला परफेक्ट विधी दाखवलेली आहे पूर्ण भाजीची. ही रेसिपी एकदा पहा आणि नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. आता भाजीला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. जवळपास अर्धा तास झालेला आहे. आता झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता थोडंसं पीठ कोरडं पडलेलं आहे. याला काही सेकंद आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा हात लावला तरी चालेल, कारण की रवा भिजल्यानंतर आणखीनच जास्त घट्ट होतो, म्हणजे फुलल्यावर थोडंसं पीठ चांगल्या प्रकारे सेट होतं. म्हणून वाटलंच तर थोडंसं तुम्हाला पाण्याचा हात लावायचाच आहे, कारण की हे मळताना थोडंसं सॉफ्ट व्हायला पाहिजे, जास्त नाही, थोडंसं सॉफ्ट व्हायला पाहिजे. जास्त प्रमाणात सॉफ्ट केला तर समोसे तेल पिऊ शकतात, म्हणजेच की जास्त तेलकट होणार.
तर मंडळी असं चांगल्या प्रकारे मळून झालं की आता ह्याच्यामधून आपल्याला उंडे काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. असं उंडा तयार झाला की आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. याला पीठ लावण्याची गरज नाही किंवा तेल लावण्याची गरज नाही, कारण की हे असेच लाटले जातात, अजिबात चिटकत नाही. परफेक्ट बटर पडलेला आहे. बटर पडल्यामुळे चपाती चांगल्या प्रकारे लाटली जाते. चपातीप्रमाणेच आपल्याला लाटून घ्यायचं आहे, ना जास्त पातळ ना जास्त जाड. जास्त पातळ लाटला तर समोसे तेल पिणार, म्हणून पातळ लाटायचं नाही. पाहू शकता आपण अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे, म्हणजे चपातीपेक्षा किंचित आपल्याला पातळ पाहिजे, जास्त पातळ नाही पाहिजे बरं का. आता ह्याच्यामधून आपल्याला दोन भाग करायचे आहेत, बरोबर मध्यभागातून दोन समान भाग करायचे आहेत. आणि एका भागाचं मी अगोदर तुम्हाला samosa बनवून दाखवतो. आता काय करायचं, हा भाग इथे ठेवायचा आहे आणि ह्याला ह्या भागावरून म्हणजे साईडने आपल्याला असं पाणी लावायचं आहे. असं साईडने पाणी लावा आणि ह्याला असं दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे असं कोन बनवायचा आहे. पाहू शकता असं दुमडून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला ह्याला असं हलक्या हाताने दाब द्यायचा आहे, म्हणजे पाण्याला व्यवस्थितपणे चिटकायला पाहिजे. ह्याचा कोन बनवायचा आहे. पाणी लावलं की बरोबर हे चिटकतात, म्हणजे तळताना समोसे तेलामध्ये सुटणार नाहीत, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. म्हणून थोडंसं ह्याला दाब द्या, असं चांगल्या प्रकारे दाब द्या. आणि ह्याचा हा कोपरा आहे ना, ह्याला असं थोडंसं दाब द्या, अजिबात तळताना तेलामध्ये नाही सुटत. पाहू शकता असं कोन बनवून घ्यायचं, असं समोस्यासारखा परफेक्ट कोन तयार करून घ्यायचा आणि हे असं ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे, जितकी बसेल तितकी आपल्याला ह्याच्यामध्ये भाजी टाकायची आहे. आणि आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठा किंवा लहान देऊ शकता. मी थोडासा मोठा आकार दिलेला आहे आणि चांगली भाजी ह्याच्यामध्ये भरलेली आहे, म्हणजे दोन चमचे भाजी ह्याच्यामध्ये टाकायची आहे. आता वरतून पुन्हा ह्या कडेने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. तोंड सुद्धा चांगल्या प्रकारे बंद व्हायला पाहिजे म्हणून असं पाणी लावायचं आहे. आणि हा जास्तीचा भाग आहे ना, असं फोल्ड करायचा आहे, नाही झालं तरी चालेल. ह्याला असं थोडंसं ताण द्यायचं आहे, असं वडायचं आहे आणि पुन्हा ह्याला असं दाबायचं आहे. ह्याला फोल्ड मारावी नाही लागली म्हणजे परफेक्ट हे समोसे तयार झालेले आहेत, पाहू शकता. आणि ह्याला थोडंसं असं दुमडायचं आहे. हे पहा, परफेक्ट असा समोसाचा आकार तयार झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाचे मी संपूर्ण समोसे अगोदर बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. तर मंडळी, आपल्याला समोसे तळण्यासाठी तेल कसं गरम पाहिजे, मंद आचेवर मंद गरम पाहिजे. परफेक्ट प्रमाणामध्ये तेल गरम असलं की समोसे एकदम खस्ता, खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात आणि दिवसभरही तसेच राहतात. आता एक एक करून ह्या तेलामध्ये समोसे सोडतो मी. पाहू शकता अजिबात तेलाला बुडबुडे येत नाहीत. ह्या प्रमाणामध्येच आपल्याला तेल गरम पाहिजे, म्हणजे कोमट गरम पाहिजे, तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला हे समोसे सोडायचे आहेत. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. अगोदर मी चार समोसे तुम्हाला तळून दाखवतो, जितकं पॅनमध्ये बसतात तितके मी समोसे सोडलेले आहेत. आता याला चांगल्या प्रकारे बुडबुडे येईपर्यंत आणि समोसे वर तेलामध्ये तरंगेपर्यंत ना चमचा चालवायचा आहे ना झारी चालवायची आहे. दोन मिनिटांनंतर पाहू शकता समोसे तेलामध्ये पोहू लागले आहेत आणि आता याला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत म्हणजे बिस्किटासारखा रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. जास्त घाई करायची नाही, आरामात ह्याला वेळ द्यायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे, तरच हे समोसे तेल पिणार नाहीत आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत बनतील.
तर मंडळी आपण पाहू शकता किमान सहा ते सात मिनिटं लागली मला हे समोसे तळून घ्यायला आणि मस्त असा बिस्किटासारखा रंग आलेला आहे. थोडासा वेळ दिला, घाई न करता तळले की समोसे अगदी मार्केट सारखे परफेक्ट बनतात. चला तर मंडळी आता याला एका प्लेटमध्ये काढून ठेवतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण समोसे तळून घेतो. चारशे ग्राम गहू पीठ आणि शंभर ग्राम रव्याने जवळपास बावीस समोसे झालेले आहेत आणि इतके खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही बंद डब्यामध्ये ठेवणार दिवसभर ह्याचा खुसखुशीतपणा कमी होणार नाही, अजिबात नरम नाही लागणार. पाहू शकता मंडळी, दिसायला जितके सुंदर दिसतात तितकेच खाण्यासाठी एकदम भन्नाट. हे पहा, आवाजावरून तुम्हाला कळतच असेल किती प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवतो, पाहू शकता जबरदस्त असा खुसखुशीतपणा आलेला आहे, इतकं चविष्ट सुद्धा झालेला आहे. अशी मस्त चटणी बनवायची आणि ह्या चटणी बरोबर हा samosa. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.